भूतलावरती जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मृत्यू अपरिहार्य आहे. मृत्यू हे परमसत्य आहे, नियती आहे. मात्र ज्येष्ठ वयस्कर व्यक्तीपेक्षा तरुण व्यक्तीचा मृत्यू कुटुंब, मित्रपरिवार आणि गावाला चटका लावणारा असतो. अमळनेर शहरात ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात ठराविक अंतराने वेगवेगळ्या कारणांमुळे चार तरुणांच्या मृत्यूच्या बातम्यांमुळे अमळनेर शहर आणि तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. दोन ऑगस्ट रोजी वामननगर भागातील रहिवासी पन्नास वर्षीय प्रकाश बाबूलाल पाटील यांचे अल्पशा आजाराने झालेले निधन सर्वांना चटका लावणारे होते. पाटील कुटुंबातील कर्तबगार प्रकाश विझल्याने कुटुंबावर दुःखाचा अंधार पसरला. तर पाच ऑगस्ट रोजी एकवीस वर्षीय विजय किरण कुंभार या तरुणाचे निधन झाले. एकवीस वर्ष तसं जाण्याचे वय मुळीच नाही, मात्र एका दीर्घ आजाराने जीवनावर विजय मिळवण्यात तो अपयशी ठरला. त्याच्या मृत्यूने कुंभार परिवारावरती दुःखाचा डोंगरच कोसळला. तर सहा ऑगस्ट रोजी प्रेयसीने नकार दिल्याने गांधली येथील एकवीस वर्षीय गौरव रवींद्र बोरसे या तरुणाने गळफास घेतला. आत्महत्येपूर्वी त्याने केलेला व्हिडिओ बरेच काही सांगणार आहे. प्रेमरूपी फुलाची कळी उमलण्याआधी कोणीतरी ती कळीच खुडून नेली तर त्यावर आत्महत्या हा उपाय नाही. कालांतराने पुन्हा फुलावर नवीन कळी उमलणारच, हा निसर्गाचा नियम आहे. मात्र आजकालची तरुणाई वास्तवतेपेक्षा भावनेच्या आहारी गेलेली आहे, त्यामुळे अशा घटना घडतात. ए आयच्या जगात वावरणारी ही तरुणाई उच्च शिक्षित होत असली तरी त्यांच्यात मूल्य शिक्षणाचा प्रचंड अभाव राहिल्याचे अशा आत्महत्यातून प्रकर्षाने जाणवते. तर सात ऑगस्ट रोजी मुंबई पोलीस दलात सेवेत असलेला अविनाश राजेंद्र सोनवणे याचे डेंग्यूने दुःखद निधन झाले. अविनाश यांच्या मृत्यूने पुन्हा अमळनेर शहरावर दुःखाचा आघात झाला. अशा वेगवेगळ्या कारणांनी तरुणांचा मृत्यूने शहरावर शोककळा पसरली आहे. इतकेच नव्हे तर पाच ऑगस्ट रोजी वयाची सत्याहत्तराव्या वर्षी गोविंददादा मुंदडे यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने सहकार आणि शिक्षण क्षेत्रात मोठी उणीव जाणवेल. धिप्पाड शरीरयष्टी, तरुणांना लाजवेल अशी देहबोली, मित्रांचा प्रचंड गोतावळा असणारे दादा वय आणि अनुभवाने मोठे होते, त्यामुळे ते नेहमी तरुणांना मार्गदर्शन करायचे. मित्र हो, मृत्यू अटळ असला तरी ज्या कारणांनी मृत्यू आपल्याला कवटाळतो त्यापासून तरुणांनी दूर राहिले पाहिजे. कारण वयस्कर ज्येष्ठांच्या मृत्यूपेक्षा तरुणांचा मृत्यू कुटुंबावर मोठा आघात ठरू शकतो. तेव्हा विवेक जागा ठेवून निर्णय घ्या, जगा आणि जगू द्या. बातमी आवडल्यास Amalner सेवन न्यूज यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि हो, आमचे फेसबुक पेज जरूर लाईक आणि फॉलो करा.